नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. नितेश राणे यांच्या हस्ते अत्याधुनिक फिश मार्केट भूमिपूजन. सांगलीतील दोन कत्तलखाने बंद करा, राणे यांची प्रशासनाला सूचना. मिरजेत रविवारी बारा जानेवारी रोजी वाढीव घरपट्टी विरोधात सर्वपक्षीय बैठक, मिरज सुधार समितीचा पुढाकार. आणि आम्ही पण मिनी पाकिस्तानमध्ये लढत आहोत, हिंदू गर्जना सभेमध्ये आमदार सुरेश खाडे यांच्या वक्तव्याने खळबळ.